मानकापूर ग्रामपंचायतीच्या दारात कितीही बोंबला, ग्रामपंचायत प्रशासनावर कोणताही फरक पडत नाही. दोनच दिवसापूर्वी गोरोबा कुंभार मंदिर समोरील भाऊसाहेब कुंभारे यांच्या दारात गटार तुंबून पाणी साचलं होतं. त्याच पाण्यातून भाऊसाहेब कुंभारे यांच्या कुटुंबियांची ये जा चालू होती. भाऊसाहेब कुंभारे यांनी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सिनियर क्लार्क यांना भेटून गटार तुंबल्याचे निदर्शनास आणून दिले. मात्र ग्रामपंचायत कामगारांनी उडवाउडवीची उत्तरं देत काढून टाकतो जावा असं सुनावले. बिचारा भाऊसाहेब कुंभार हा व्यक्ती निराश होऊन घरी परतला. तोपर्यंत त्याच्या घराच्या पायरीला पाणी लागलं होतं. अशा प्रकारे गावातील अनेक गटारी तुंबल्या असून जनतेच्या आरोग्याची ग्रामपंचायत प्रशासन खेळ करीत आहे. जनतेच्या विकासाचे कोणतेही सोयरसुतक न उरलेल्या ग्रामपंचायतीला कुणी वालीच राहिला नाही. कारण की ग्रामपंचायत प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांमध्ये कोणताही ताळमेळ राहिलेला नाही. तिथे कोण कुणाचे ऐकतच नाही. या सर्व गोष्टी पीडीओंच्या निदर्शनाला आणून द्यायच्या झाल्यास पीडीओ कधीच हजर नसतात. दुखणं सांगायचं कुणाला? बिचारे मानकापूरचे नागरिक काम झालं नाही म्हणून निराश होऊन शिव्याशाप देत घरी परततात. असे हे दररोजच आहे. त्यामुळे मानकापूरची जनता आता वैतागलेली आहे. अनेक नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत, मात्र तेरी भी चूप मेरी भी चूप अशा परिस्थितीमध्ये वाटचाल चालू असून हातात लक्ष्मी ठेवल्याशिवाय कोणतेही काम होत नाही. मात्र लक्ष्मी ठेवून सुद्धा सहा महिने वर्षभर कामे थांबवली आहेत. एखाद्या नागरिकाने आपल्या कामाबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाला विचारल्यास तुझी लक्ष्मी तुझ्याकडे घेऊन जा असे सुनावतात. त्यामुळे मानकापूरचे नागरिक इकडे आड तिकडे विहीर या संकटात सापडले आहेत. अनेक कामे मंजूर आहेत, मात्र एकाही कामाला सुरुवात झाली नाही. ग्रामपंचायत प्रशासनातील लोक निवडून आलेल्या सदस्यांचे सुद्धा ऐकत नाहीत, असं एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय असं म्हणण्याची वेळ मानकापूरच्या नागरिकांच्यावर आलेली आहे. गावातील अनेक ठिकाणी गटारी तुंबलेल्या आहेत. गल्लीबोळातून कचऱ्याचे ढीगच ढीग बघायला मिळतात. गावातील एकही रस्ता सरळ नाही. गावातील मेन रोडवर खड्डेच खड्डे पडले असून खड्ड्यातून मार्गक्रमण करताना जनता मेटाकुटीला आली आहे. एकंदरीतच मानकापूरची ग्रामपंचायत म्हणजे फक्त बेळगाव जिल्ह्यातच नव्हे तर कर्नाटक राज्यात गाजलेली आहे असं म्हणावंच लागेल, असे एका ज्येष्ठ समाजसेवकाने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
मी पंचायतला सांगून अं, पंचायतची साफसफाई करणारे कर्मचारी साफ करत नाहीत आणि पाणी पण असं साठालंय आणि त्यांना मी नोटीस सांगितलं तर बी त्यांनी थोडं तिकडचे साफ करतात आणि इकडेच येत नाहीत म्हणून परत करतो करतो म्हणतात आणि करतच नाही.
चार चार पाच वेळा सांगितलं, दाखवलंय.
आणि आमच्या इथं दारात पाणी ते घाण साठालंय आणि पोरांची पोरांची तब्येत पण बिघडाल्यात. यामुळं पंचायतनं ह्याच्यावर जरा लक्ष ठेवावं.
का कारवाई करावी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.